अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
बदलापूर शाळेतील दोन चिमुरड्यांवर अत्याचार, आरोपी पोलिसांच्या ताब्यात. आरोपीला फाशी द्या या मागणीसाठी बदलापूरकर उतरले रस्त्यावर. आंदोलनाला हिंसक वळण, दगडफेक, लाठीचार्ज. बदलापूर येथील प्रसिद्ध शाळेतील सफाई कर्मचाऱ्यानं 4 वर्षाच्या दोन विद्यार्थिनीवर शाळेच्या शौचालयात लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात लैंगिक अत्याचारासह पॉक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करत आरोपी नराधमाला अटक करण्यात आली आहे. अक्षय शिंदे, वयवर्ष 23 असं अटक केलेल्या नराधमाचं नाव आहे. या घटनेमुळे शाळेच्या व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सामाजिक कार्यकर्त्यांच्या इशाऱ्यानंतर शुक्रवारी 16 ऑगस्ट रोजी रात्री उशिरा गुन्हा दाखल करून आज 17 ऑगस्ट रोजी आरोपीला अटक करण्यात आली आहे. मात्र आरोपीला फाशी द्या या मागणीसाठी हजारो पालक रस्त्यावर उतरले असून न्याय मागत आहेत. या मागण्यांसाठी बदलापूर बंद ठेवण्यात आलं असून असंख्य जमाव रस्त्यावर उतरला असून ट्रेन बंद ठेवल्या आहेत. एकंदरीत जमावानं रौद्र रूप धारण केलंय. Breaking news Badlapur.